एबीएन मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी एबीएन मराठी न्यूजला सबस्क्राईब.
मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्ह्याच्या वतीने शिक्षणाचा जागर विद्यार्थी पालक मेळावा. मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्ह्याच्या वतीने डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहात शिक्षणाचा जागर विद्यार्थी पालक मेळावा आयोजित करण्यात आला. प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज, वस्ताद लहुजी साळवे, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट Vikram Gaikwad यांच्या हस्ते करण्यात आले व लघुवंदना घेण्यात आली. यावेळी कार्याध्यक्ष संजय भोंडवे, मुख्य संघटक योगेश बोराडे, सरचिटणीस नीताताई खुडे, महाराष्ट्र उपाध्यक्ष मीनाक्षीताई पेठे यांची प्रमुख उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष आदर्श भैया धडे, कार्यवाहक श्रीकांत बोराडे, समन्वयक गिरीधर थोरात, जिल्हाध्यक्ष करुणा झुंजारे, उपाध्यक्ष अवधूत आडकर, चिटणीस किशोर जाधव, शहराध्यक्ष अनिल उकरंडे, उपाध्यक्ष शशिकांत उकरंडे, तसेच या कार्यक्रमाला सुनील क्षीरसागर व्यवस्थापक, राजशेखर शिंदे महाउद्योग अधिकारी, Yuvraj More M S C B अधिकारी, शेख वाघमारे अन अकॅडमी, अल्ताफ शेख खादी ग्रामोद्योग यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. यावेळी सोलापूर जिल्ह्यातून मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्य संघटनेचे सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मीनाक्षीताई पेठे यांनी केले, तर आभार आदर्श भैया धडे यांनी मानले.
त्याला लोन देतं आणि ते फेडायचं नाही असे गैरसमज झालेला आहे लोकांना, ते बी महामंडळाची दुर्दशा झालेली आहे. तर बंधू आणि भगिनींनो, आज आपण हा इथं का कार्यक्रम घेतला किंवा मी हे काम सुरू के काय सुरू केलं, तर त्यामध्ये त्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की मी जे भोगलं ते इतरांच्या वाटेला येऊ नये, त्यासाठी मी हे कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रामध्ये घेऊन जात आहे. आताच आपण बघितलं की शिक्षणाचं प्रमाण काय आहे आपलं, वीस टक्के पोरं आपल्या शाळेच्या पटावर नाही आहेत, साठ टक्के पोरं चौथीच्या अगोदर शाळा सोडलेली असतात, पंधरा टक्के मुलं इयत्ता दहावी बारावी नापास आहेत, पाच टक्के मुलं लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आपले पदवीधर आहेत. तर विचार करा ना बंधू आणि भगिनींनो की जर पाच टक्के जे विद्यार्थी पदवीधर आहेत त्यामधून तीन टक्के उकरंडे सर आहेत, पेठे मॅडम आहेत, यांची मुलं असणार. जे अगोदरच शिकलेले त्यांचे तीन टक्के मुलं आहेत, पण आज बी दोन टक्के मुलं जे पदवीधर आहेत आज त्यांना योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळे ट्रॅक्टरवरती दोनशे तीनशे रुपयाचं रोजंदारी करतात. ही काय परिस्थिती आहे?
ही अशी दयनीय जी परिस्थिती जर बदलायची असेल तर आपल्यापर्यंत एकच उपाय आहे. आता आपण मी जे टक्केवारी आपल्याला सांगितली आहे की जर नाईंटी फाय पर्सेंट आपल्याकडे कमी शिकलेले लोक आहेत तर यांनी काय करायला पाहिजे. आपण एक अजेंडा घेऊन चाललेलो आहोत की आपल्याला नेमकं काम काय करायचं समाजासाठी. समाजाच्या कितीही संघटना असो, आपल्याला त्याला वाद घालायचा नाही की तो त्याच्या संघटनेचा, हा संघटनेचा. हा जो कार्यक्रम आहे समाजाने समाजासाठी चालवलेला कार्यक्रम आहे. आज सोलापूरमध्ये एवढी मोठी लोकसंख्या समाजाची आहे, पण दुर्दैव आहे, तरी हरकत नाही. जे काही बांधव आलेले आहेत त्यांना ही गोष्ट पटेलच की बाबा शिक्षणामुळे काय होणार आहे, काय आपण घेऊन आलेलो आहोत.